नमस्कार प्रेक्षक हो, या ठिकाणी आत्मा मालिक संकुलनामध्ये राष्ट्रीय एकोणसत्तरवा कबड्डी अ, जो गेम आहे तो या ठिकाणी चालू आहे आणि या गेम मध्ये महाराष्ट्र व्हर्सेस दिल्ली असा पहिला सामना या ठिकाणी आज झाला होता. पूर्ण सामना जो आहे तो आपण या ठिकाणी बघितलेला आहे. महाराष्ट्राने अशी कामगिरी या ठिकाणी केली की दिल्ली संघ जो आहे त्याला या ठिकाणी दहा गुणांनी पराभव केलेला आहे. विशेष या संघामध्ये खरी चुरशीची लढत बघायला मिळाली की अंतिम क्षणापर्यंत या संघामध्ये काय होत होतं आणि कशा पद्धतीचा विजय हा महाराष्ट्राने खेचून आणलेला आहे. याच धर्तीवरती बातचीत करण्यासाठी आपल्याबरोबर त्या टीमचे कोच आहेत, या ठिकाणी प्रशिक्षक आहेत आणि आपण या कोच मॅडमना विचारणार आहोत की मॅडम, नेमकी आजचा हा जो संघ आहे हा विजयी झालाय, तुम्हाला काय वाटतं नेमकी?
नमस्कार सर, मी महाराष्ट्र प्रशिक्षक पूजा भटकर, राज्य क्रीडा मार्गदर्शक. आज अ, इथे मी महाराष्ट्राची प्रशिक्षक म्हणून नेमलेली आहे. आमच्या गटामध्ये एकूण अ, तीन स्टेट होते. आम्ही याआधी तामिळनाडू आणि छत्तीसगड या दोन्ही संघाला पराभूत करून आमचा जो तिसरा मॅच होता तो दिल्ली संघाबरोबर होता आणि आताच संपन्न झालेल्या या दिल्लीच्या सामन्यामध्ये आम्ही दहा पॉईंटने विजयी झालेला आहोत. यामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद खेळाडूंचा होताच. खेळाडूंच्या कामगिरीमुळेच आम्ही आत- इथपर्यंत पोहोचलो आहे. गटातून आम्ही विजयी म्हणून बाहेर पडलेलो आहे. इथे असलेल्या प्रेक्षकांचा भरपूर प्रतिसाद आणि या इन्स्टिट्यूट मधलं आध्यात्मिक वातावरण, तसेच या इन्स्टिट्यूटने आम्हाला जी मदत केलेली आहे, यांचं जे सहकार्य आहे, जे मॅनेजमेंट आहे की जे आमच्या खेळाडूंना कुठल्याही प्रकारची अडचण आली नाही, त्यामुळे खेळाडू पॉझिटिव्ह वाईबमध्ये अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन आम्ही दिल्ली बरोबर हा मॅच जिंकलेला आहे सर.
राजधानीची तुम्ही अ, सरशीच केली असं म्हणायला हरकत नाही. राजधानीवर विजय या ठिकाणी मिळवलेला आहे. आता हा विजय झाला, आता पुढे काय असणार आहे? कशा पद्धतीचं तुम्हाला
आता आम्ही सर तीन मॅच जिंकून आम्ही आता सध्या गटातून विजयी म्हणून बाहेर पडलेलो आहे. पण अ- अजूनही आमचा गड फार लांब आहे, पण आम्ही तो नेमका नक्कीच गाठणार आहे. इथून बाहेर पडल्यानंतर आम्हाला प्री क्वार्टर, क्वार्टर, सेमी आणि नंतर फायनल, म्हणजे अंतिम सामन्यापर्यंत पोहोचेपर्यंत आम्हाला अजून सर तीन सामने खेळायचे आहेत.
निश्चितच आशा करूया की महाराष्ट्र हा अ, धगधगता भगवा जो आहे, अ, जय जय महाराष्ट्र माझा आणि गर्जा महाराष्ट्र माझा असा गर्जना या ठिकाणी महाराष्ट्र करेल. तुम्हाला या ठिकाणी शुभेच्छा आणि निश्चितच तुम्ही महाराष्ट्राचा जो झेंडा आहे तो या राज्यभरात नव्हे तर देशामध्ये, देशात नाही तर आंतरराष्ट्रीय लेवलवरती नेऊ अशी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
Thank you sir. नक्कीच. Thank you sir.
नागरिकांनो, ह्याच पद्धतीने आत्मा मालिकमध्ये पूर्ण राष्ट्रीय लेवलच्या ज्या स्पर्धा चालू आहे त्यामध्ये पहिल्यांदाच आपण या ठिकाणी महाराष्ट्राची बातचीत केलेली आहे. निश्चित आशा असेल की महाराष्ट्र हा आपला देशात नव्हे तर देशाबाहेर देखील कबड्डीचा सामना जो आहे तो निश्चित पोहोचवणार आहे असं या ठिकाणी त्यांच्या ज्या भट्ट मॅडम आहेत त्यांनी अ, सांगितलेलं आहे. या ठिकाणी महाराष्ट्राने विजय मिळवलेला आहे आणि त्यांच्याबरोबर चुरशीची लढत जी आहे ती दिल्लीने दिलेली आहे.
आपल्याबरोबर दिल्लीचा या ठिकाणी संघ आहे आणि या ठिकाणी त्यांचे कोच आहेत, कॅप्टन आहेत अ, मुस्कान.
नमस्कार.
अ, मुस्काननी या ठिकाणी आपल्या टीम बरोबर चांगल्या पद्धतीचं कार्य या ठिकाणी केलंय. शेवटच्या क्षणापर्यंत विजय मिळवण्याचा अतोनात प्रयत्न तिने केलेला आहे. आता आपण तिच्याबरोबर नेमकी बोलणार आहोत की कशा पद्धतीनं तिनं सामन्याशी लढत दिलेली आहे आणि काय तिला वाटतंय. मुस्कान जी, आपने आपके संघ के साथ में महाराष्ट्र के साथ जो बैटिंग की, जो भी गेम खेला है, क्या लगा, कैसा लगा?
हमारा मैच बढ़िया होया था महाराष्ट्र के लिए।
और आगे भी हम संघर्ष करेंगे।
अच्छा, तो अभी आगे आके आप क्या करने हैं?
हमारे कैप्टन साहब।
आगे भी हिमाचल प्रदेश के साथ हो तो हम बढ़िया खेलेंगे।
हिमा, हिमाचल प्रदेश के साथ कब है आपका सामना?
शाम को है।
आज ही शाम को है. और अ, अभी कितना राउंड हुआ था? कितने राउंड हुए आपके?
तीन राउंड।
तीन राउंड हुए हैं. अभी कितने राउंड के बाद अ, मतलब आप लोगों को कितना राउंड का चांस है अभी तक?
हम तमिलनाडु से जीते हमारी टीम और छत्तीसगढ़ से जीते और ये लीग मैच था।
छत्तीसगढ़ से।
लीग मैच में महाराष्ट्र के साथ हमारा अच्छा मुकाबला रहा। हमारे एक अच्छे खिलाड़ी को चोट लगने के कारण हम थोड़ा लूज करके किसी कारण आप भी समझते हो उस बात को।
अच्छा,
और बहुत अच्छा प्रदर्शन किया मेरे कप्तान साहब ने। मेरी अन्नू है, मेघा है, खुशी है, दीपा है, ये पूरी टीम है, निधि है और ये मैं नाम बोल दिया अपना ध्यान तो सिया है, दीप्ति है, मेरी पूर्ण नेम ये करे समझ में नहीं आता नाम पूरा उसको बोल रहा है तो सिया ये तो
सिया।
ठीक है, जो भी है.
सिया ये निधि है तो ये मानसी है। पूरी टीम पूरी की टीम बहुत अच्छा प्रदर्शन कर रही है और हम अच्छा प्रदर्शन करने के लिए आते हैं। हार जीत चलती रहती है। बच्चे न मेरे ना सौ प्रतिशत अच्छा रिजल्ट दे रहे हैं और मेरी सभी टीमों को, उन जो टीमें आई उनको भी मेरी शुभकामनाएं मेरी तरफ से, मेरे कप्तान की तरफ से, मेरी टीम की तरफ से। हम आगे भी अच्छा करने की कोशिश करेंगे। जय हिंद, जय भारत।
जी बिलकुल बिलकुल. हे होते अ, दिल्लीचे कोच आणि यांनी या ठिकाणी पूर्ण बाजू मांडलेली आहे की अ, आपण जरी हरलो असेल तरी आपण पुन्हा लढणार आहोत, अ, फिर एक बार लढेंगे, इस अ, अशा पद्धतीचं त्यांनी या ठिकाणी वक्तव्य केलेलं आहे. कॅप्टन आहे, थोडेसे निराश वाटत आहेत. कुणाही व्यक्तीला असं वाटतं की आपण या ठिकाणी अ, पराभूत झाल्यानंतर निश्चितच थोडस मनावरती हुरहुर निर्माण होते, परंतु त्यांच्या कॅप्टनच्या कोच जे आहेत त्यांनी या ठिकाणी विद्यार्थ्यांबरोबर समन्वय साधत सर्व माहिती या ठिकाणी दिलेली आहे. आपण देखील हमारी ओर से आपको शुभकामनाएं. निश्चित दिल्ली अ, जीतकर आप अ, हमारी राजधानी को नया संदेश देंगे, ऐसी शुभकामनाएं हम भी देते हैं.